पोलीस स्टेशन शिरखेड हद्दीतील काटपूर ममदापूर या ठिकाणी आरोपी शंकर पंजाबराव डोंगरे, वय साठ वर्ष, याने जुने भांडणाचे कारणावरून दिनांक तेरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता सकाळी सहा वाजताच्या दरम्यान त्यांच्या शेजारी राहुल रामदास इंगळे, वय पस्तीस, याच्या याचा काठीने मारहाण करून जबर जखमी करून डोक्यावर दगडाचे प्रहार करून खून केला. यातील मयत हा मजुरीचे काम करणार होता व त्यास दारू पिण्याचे व्यसन होते. काल रात्री सुद्धा दारू पिऊन पैशाचे कारणावरून आरोपी व मयत सदरचा खून झालेला आहे. फिर्यादी दिगंबर रामदास इंगळे, वय एक्केचाळ वर्षे, राहणार कापूर ममदापूर यांच्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन शिरखेड येथे बी एन एस कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोस्टे शिरखेडचे ठाणेदार सचिन लुले हे करीत असून सोबत पोहवा मनोज कळसकर, पोशी वैभव घोगरे, पंकज चौधरी, अश्विन फतोडे हे करीत आहे. घटनास्थळावर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संतोष खांडेकर, उपविभाग महर्षी यांनी भेट दिली असून घटनास्थळावर इन्व्हेस्टिगेशन कार, शासकीय फोटोग्राफर तसेच अमरावती शहरचे डॉग युनिट बोलावण्यात आले होते. डॉग युनिटने सुद्धा मयतची प्रेत ज्या ठिकाणी आरोपीने फरफडत फरफडत नेऊन फेकले होते त्या ठिकाणापासून ते आरोपींच्या घरापर्यंत माग काढून घटनेच्या अनुषंगाने आरोपीचा ओळख पटवण्यात मदत केली.